हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं damini Patil व्लॉगमध्ये. तर आज आपण स्पेशल डिश बनवणार आहे, ती म्हणजे ओले बोंबील फ्राय करणार आहेत आणि चपाती. तर चला आपण थोड्याच वेळात स्टार्ट करूया. तर मी आज मार्केटमधून मस्तपैकी ताजे ताजे ओले बोंबील आणलेत. आता आधी सर्वप्रथम आपण हे धुवून घेऊया स्वच्छ. एका बाउलमध्ये घेऊन आता आपण हे स्वच्छ करून घेऊ. दोन पाण्यातून धुवून काढू. आता आपले बोंबील छान धुवून झाले, त्याच्यातलं सगळं पाणीसुद्धा आपण नितरवलेलं आहे, म्हणजे काढून टाकलेलं आहे. तर आता आपण स्टार्ट करू रेसिपीला. आता सर्वप्रथम हे बोंबील व्यवस्थित पाणी काढून घेतल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं लसूण, त्यानंतर आता त्याच्यामध्ये टोमॅटो, एक टोमॅटो कापून त्याच्यामध्ये टाका. एक छोटा अद्रकचा तुकडा बारीक चॉप करा आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर येईल शेवटला आपली कोथिंबीर. आणि हां, एक हिरवी मिरची जर तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही एक हिरवी मिरची पण त्याच्यामध्ये टाकू शकता. आता मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे वाटण आणि वाटण रेडी आहे. आता हे आपण बोंबील जे आहेत त्यांच्यावर मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे वाटण छान मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती आपण लिंबू कापून लिंबू पिळणार आहेत वरती. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंच पण टाकू शकता. काही लोक मच्छीमध्ये, ओल्या मच्छीमध्ये चिंच टाकतात, पण चिंचेमुळे कसं जास्त ओलावा आणखीन त्याच्यामध्ये पाणी निर्माण होईल आणि पाणी निर्माण झालं तर ते कुरकुरीत होणार नाही बोंबील फ्राय करताना. म्हणून मी त्याच्यात लिंबू टाकते, जेणेकरून लिंबाचा रस जास्त नाही, थोडासाच हे होईल आणि त्याने थोडासाच ओलावा येईल. म्हणून मी अर्धा लिंबू त्याच्यामध्ये.